ही फडणवीस यांच्या अकलेची दिवाळखोरी, संजय राऊत यांची जहरी टीका. महायुतीमध्ये rajthackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहभागी होण्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. याच दरम्यान rajthackeray यांनी नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेटही घेतली. शिवाय उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या संदर्भात मनसेला सोबत घेण्याची तयारी देखील दर्शवली होती. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधताना ही त्यांच्या अकलेची दिवाळखोरी असल्याची टीका त्यांनी केली. rajthackeray यांनी दोन हजार वीसच्या सुरुवातीला मनसेच्या झेंड्यात बदल केला. भगव्या रंगावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा असा त्यांचा झेंडा त्यांनी स्वीकारला, तेव्हाच त्यांची भाजपाशी जवळीक वाढणार असल्याचं संकेत मिळाले होते. तर आता अठरा एकोणीस मार्च रोजी त्यांची अमित शहा यांच्यासोबत नवी दिल्लीत बैठक झाली. दोन नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे स्पष्ट झालं नाही. मला या सांगितलं गेलंय की मी आलो एवढंच rajthackeray यावेळी म्हणाले होते. परंतु त्यानंतर त्यांच्या महायुतीत सहभागी होण्याच्या चर्चेनं जोर धरला. त्यातच आज मंगळवारी शिवाजी पार्क येथे मनसेची गुढीपाडवा मेळावा होणार आहे. त्या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.